नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दररोज आपण वापरत असलेला प्लॅस्टिक म्हणजे पिशव्या, पॅकिंग मटेरियल, बाटल्या हे सगळं निसर्गात शेकडो वर्ष टिकतं. त्यामुळे प्लॅस्टिक प्रदूषण हा आजच्या काळातील गंभीर प्रश्न बनलाय. आपण मायक्रोप्लास्टिकबद्दलही माहिती पाहिली, परंतु काळजी करू नका, संशोधनात प्लॅस्टिक फिल्मसारख्या पण विघटन होणारा पर्याय शास्त्रज्ञांनी आता शोधून काढलाय आणि तोही आपल्याच शेतीमधून. आणि तो पर्याय म्हणजे कसावा, म्हणजेच कसव्याच्या स्टार्चचा वापर करून प्लॅस्टिक फिल्मसारखा पर्याय तयार करण्याचं संशोधन करण्यात आलंय. पण हे संशोधन काय आहे आणि यापासून विघटन होणारे पॅकेजिंग तयार कसं होतं, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आधी सोप्या भाषेत आपण या संशोधनाबद्दल जाणून घेऊयात. ही चाचणी मुळात कसवावर झाली. कसावा म्हणजेच तेच झाड ज्याच्यापासून साबुदाणा तयार होतो. याच कसावा स्टार्चचा वापर करून शास्त्रज्ञांनी जैवविघटनशील प्लास्टिक फिल्म विकसित करण्याचा प्रयोग केला आणि या फिल्मचा वापर बिस्किट आणि चिप्स पॅकेजिंगसाठी करण्यात आला. या अभ्यासासाठी IS 9845 1958 BIS मध्ये नमूद केलेल्या अटींनुसार चाचणी घेतली गेली. तसंच या ISO पद्धतीनुसार भौतिक, रासायनिक गुणधर्म आणि साठवण कालावधी तपासण्यात आला. चाचणीसाठी 3% ॲसिटिक ॲसिड म्हणजे स्टिम्युलंट बी वापरण्यात आलं. या संशोधनात कसावा स्टार्चपासून बनलेल्या फिल्मचे काही गुणधर्म तपासण्यात आले. त्यामध्ये फिल्मची जाडी, पारदर्शकता, ताणण्याची क्षमता, पाणी शोषण्याची क्षमता आणि आर्द्रता, पारगम्यता या चाचण्या झाल्या आणि या सगळ्यात ही फिल्म यशस्वी झाली. आता तुम्ही म्हणाल, पण हे प्लास्टिक कशासाठी वापरता येऊ शकतं? संशोधनामध्ये या फिल्मचा वापर बिस्किट, चिप्स, केचप आणि जेलीसाठी करण्यात आलाय. हे पदार्थ 6 महिन्यांपर्यंत खोलीच्या तापमानात साठवले गेले आणि त्यामध्ये त्यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म तपासण्यात आले. यावरून या फिल्मचा वापर पॅकेजिंगसाठी करणं शक्य आहे हे सिद्ध झालं. पण हे फिल्म विघटित कशी होते? ही फिल्म जैविक विघटनशील आहे, त्यामुळे ती मातीमध्ये आणि पर्यावरणीय परिस्थितीमध्ये सहज विघटित होते, म्हणजे ती निसर्गात विघटित होते आणि प्रदूषण करत नाही. त्यामुळे कसावा स्टार्चपासून तयार केलेली ही जैवविघटनशील फिल्म अन्न पॅकेजिंगसाठी सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि उपयुक्त आहे. तसंच ही फिल्म पारंपरिक प्लास्टिक फिल्मसाठी एक योग्य आणि शाश्वत पर्याय ठरू शकते. परंतु याच्या वापराबद्दल संशोधकांनी काही सूचना दिलेल्या आहेत. उद्योग स्तरावर कसावा स्टार्चच्या फिल्मचा वापर करण्यापूर्वी विविध तापमान आणि आर्द्रतेच्या चाचण्या कराव्यात. तसंच उत्पादन खर्च, साठवण वातावरण आणि दीर्घकालीन टिकवण्याचाही अभ्यास आवश्यक आहे. याशिवाय या फिल्मच्या मोठ्या प्रमाणावर उत्पादनासाठी आर्थिक आणि तांत्रिक सुसंगतता तपासणंही गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.